नमस्कार, आपण पाहतात धाडस मराठीन्यूज. धाडस मोहीम भाग चार, प्रभाग क्रमांक आठ, दयानंद कॉलनी, विवेकानंद वॉर्ड फैल आणि नागचौक परिसरात विकासाचा अभाव. पुसद रोड ते कवडाशा बाबा रस्त्यावरून तारेवरची कसरत करावी लागत आहे. इकडच्या रस्त्याची अवस्था बघा बरं, चिखल, खड्डे आणि सिमेंट रस्त्यावर गट्टू. पावसाळा आला की लोकांना चालताना अक्षरशः कसरत करावी लागत आहे. दयानंद कॉलनी, कवडाशा बाबा एरिया रस्ते नसल्यामुळे विद्यार्थी आणि नागरिकांना करावी लागत आहे कसरत. विवेकानंद वॉर्ड फैल मध्ये आधी छान सिमेंट रोड होता, पण आता त्यावर गट्टू टाकल्यामुळे लोक हैराण झाले आहेत. काही महिलांचं म्हणणं आहे की गरज नव्हती पण तरीही गट्टू टाकला. फैल मधल्या पुसद रोडला नाला नाही, त्यामुळे स्टेट बँक समोर जे पाणी येतं, जे साचतं, तेच पाणी लोकांच्या घरात घुसतं. नागरिकांनी तक्रारी दिल्या पण अजूनही काहीच उपाययोजना झालेली नाही. नाग चौकातही तोच प्रकार. आपण काही नागरिकांच्या प्रतिक्रिया पाहू.
काय घराचा टॅक्स भरत नाही का नळाचा टॅक्स भरत नाही आम्ही. मरणाचे पैसे घेतात पाच पाच हजार रुपये आणि घरापुढे असा रोड चिखल, चिलकांड्या उडायल्या नुसत्या चिखलाच्या.
या गट्टूमुळे त्रास होत आहे का तुम्हाला?
हा, गट्टूमुळे तर असं आम्हाला नाही का सिमेंट रोडच पाहिजे होता. पहिला सिमेंट रोड होता तेच राहू दिला असता तर बरं होत होतं आम्हाला. असं आणून ठेवलं बेंदाडात.
मग ही कोणाची मागणी होती गट्टूची?
कोणाची मागणी होती की आम्ही नको म्हणलं होतं तरी जबरदस्ती टाकली आमच्या इकडं गट्टू.
यामुळे तुम्हाला त्रास होत आहे.
हम्म.
काय झालं होतं इथं?
पडलो होतो लाग.
गट्टूमुळे काय त्रास होत आहे ते सांगा.
हे आता पाण्याचा त्रास व्हायला, पाणी सांडलं नळा नळा आले की पाण्यासाठी त्रास व्हायला, पाणी सांडलं की उडून यायले शितोडे, सगळे गोळगोळ झाले असे.
पहिले सिमेंट रोड होता का इथं?
हो, पहिलं चिमीट रोडच होतं. चिमीट
मग सिमेंट रोडच बरा होता की हे गट्टू बरे होते?
नाही नाही, चिमीट रोड चांगला आहे. चिमीट रोडच करा आता, हे गट्टू काढून फेका.
रोड का पानी पूरे गली तक आ रहा, हमारे घर तक, चौखट तक आ रहा. इससे हमारे बच्चे बीमार पड़ेंगे तो इससे मुख्य अधिकारी कुछ करेंगे कि कुछ नहीं करेंगे वो हमारे को मालूम पड़ने को ना, क्यों तो आगे जाके कुछ कार्रवाई कर सकते हम. ये पूरा रोड का पानी, पूरी गंदगी, लेटरिन वगैरह, शराब की बोतलें वगैरह सब पूरे दरवाजे तक आ रहे हमारे. उसके वजह से हमारे बच्चे बीमार पड़े तो इसका कौन जिम्मेदार रहेगा? आगे चल के कुछ भी परेशानी हुई तो इसके जिम्मेदार मुख्य अधिकारी रहेंगे. नगर पालिका के लिए विनती कर रही मैं कि ये कुछ आके इसके लिए सुधार करे और हमारी परेशानी दूर करे. क्यों तो ये पूरा पानी हमारे घर में आ रहा, इससे पूरी गंदगी घर में आ रही. क्यों तो पूरे कीटाणु वगैरह पूरे घर में हमारे खाने वगैरह पे हर चीज पे मक्खी वगैरह सब बैठ रहे, तो उसके साथ में पूरे कीटाणु घर में आ रहे. उससे हमारे छोटे छोटे बच्चे हैं, दो चार आठ महीने के, उसके लिए कुछ करने के लिए सोचो बोलना आगे मुख्य अधिकारी को इतनी विनती है मेरी.
दरवर्षी येतात आणि जातात, रस्ते आमचे पाहून जातात, आम्हाला आश्वासन देतात की आमचे रस्ते बनवतो आणि कोणी आमच्याकडे पाहत नाही, काय नाही. आणि तीस वर्षापासून आम्ही या अशा कंडिशनमध्ये राहत आहोत. आम्ही आमचं अखरी म्हणणं आहे की आता तरी आमच्याकडे पहा आणि आमचे रस्ते बनवून द्या, हे आम्हाला कळकळीची विनंती आहे. दरवर्षी येतात आणि जातात, हो आ, हो हो म्हणतात, हो रोड बनवतो तुमचे श- काय काय करतो आणि आतापर्यंत आमचे रस्ते नाही झालेले आहे. हे हात जोडून विनंती आहे नगरपालिकेला की आमचे रस्ते करून द्या. माझ्या मागच्या पाच वर्षापासून नगर परिषदेचे असेच येतात आणि जातात, हो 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 म्हणतात आणि रस्ते नाही बनवतात. कितीक वर्षापासून हे रोड राहिलेला आहे, आज तीस वर्षापासून. आता तरी येऊन पहा आमच्याकडे, अ? आमचे रोड नाही, काय नाही, आमचे रस्ते नाही. आ? कितीक वर्षापासून हे रोड झाला नाही आहे, आता तरी आमच्याकडे लक्ष द्या. आ?
कोणी नाल्या काढणं, कोणी काय नाही, कोणी
का तुम्हाला पावसाळ्यामध्ये लय त्रास झाला ना? हे काढायला पण येत नाही ना? हो ना, मग त्याच्यामुळंच ना. आता पावसाळ्यामध्ये एवढं पाणी इथं साचलं होतं, पण यांनी काही हेच केलं नाही. मध्ये गट्टू बसवले आणि त्याची अवस्था पाहून घ्या तुम्ही. हा आहे विवेकानंद वॉर्डमधील रस्ता, पाहू शकता. हा आहे विकास. रस्त्याचे हाल, रस्त्याचे हाल पाहू शकता. रस्ता नागरिकांना येता जाता सुद्धा येत नाही आहे. ते ना आता इलेक्शन आहे, दुरुस्त नाही आता त्यांची ही अवस्था आहे फैलमधील साजिद भाई यांच्या घराची, पाहू शकता तुम्ही. हा आहे विकास केलेला, सिमेंट रस्त्यावरती गट्टू टाकून.
ये देखो, ये हमारा पीने का पानी है नल का, ये देखो पूरी भर गई है। अगर फूट गया तो ये पानी पीने में आ रहा है हमारे। वो देखो।